आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वांना हिंदी भाषा बोलता यावी, त्यामुळे हिंदीसह जास्तीत जास्त भाषा शिकाव्यात असं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. विविध देशात रोजगाराच्या संधी मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी तिथली स्थानिक भाषा शिकायला हवी असा सल्लाही राज्यपालांनी दिला. मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी सगळी किरकोळ भांडणं सोडून सर्व मराठी माणसांनी एकत्र यावं असं आवाहन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. ते मुंबईत कामगार सेनेच्या मेळाव्याला संबोधित करत होते. एकत्र येताना इतर कुणालाही कळत नकळत मदत करायची नाही याची शपथ घ्या अशी अट त्यांनी ठेवली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील देऊळगाव येथील आदिवासी विविध कार्यकारी संस्थेच्या धान खरेदी केंद्रात उघडकीस आलेल्या धान अपहार प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक केली असून सतरा जणांवर गुन्हे दाखल केले आहे. देऊळगाव येथील आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेतर्फे पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस आणि हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत धान खरेदी करण्यात आले होते. परंतु साठा पुस्तकानुसार प्रत्यक्ष शिल्लक धान यात प्रथमदर्शनी तफावत आढळल्यामुळं नाशिकच्या आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांच्या आदेशानुसार शिल्लक धानाची मोजणी करण्यात आली. दोन्ही हंगामात तीन कोटी शहाण्णव लाख पासष्ट हजार नऊशे पासष्ट रुपयांचा अपहार करण्यात आल्याचं चौकशीत निष्पन्न झालं. I P L जयपूरमध्ये सुरू असलेल्या राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा लखनौ सुपर जायंट्सच्या तीन गडी बाद चौऱ्याण्णव धावा झाल्या होत्या. नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज आणि उद्या पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मेघगर्जनेसह वादळ येण्याची शक्यता असून पश्चिम विदर्भातील यवतमाळ इथं देखील वादळी पर्जन्यमान राहू शकतं. दरम्यान आज नागपुरात सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल.